बरेच दिवसांनी माहेरी जायचं होतं. खरं तर माहेरी मला दोन ठिकाणी जावं लागतं, जिथं आमचे वडील नोकरी करत होते, जिथं आम्ही स्थायिक आहोत तिथं, आणि दुसरं एक ठिकाण सांगली जिल्ह्यातलं, तिथं आम्हाला मूळच्या गावी वरचेवर जावं लागायचं. मग मी काय करते, कधी तिथं जायचं कधी मूळ गावी जायचं, असं आमचं चालू असतं. म्हणजे कसं की काही कार्यक्रम असला, काही सुखाचे दुःखाचे असे प्रसंग असले की आम्ही सर्वजण जातो. तर आता तिकडे जायचं आहे मला. तत्पूर्वी मला थोडंसं आळूच्या वड्या करायच्या होत्या म्हणून चार पानं काढली आणि सरच शेतात थोडा वेळ काम करत होते म्हणून मी पटकन गेले आणि ही पानं काढून आणली. त्याचं कारण असं की ऊन पडतं आहे ना, आता पाऊस उघडला आहे, नागोबाचं दर्शन होतंच होतं, मग भीती वाटते मला तरी प्रचंड भीती वाटते. म्हणून मग शेतात कोणतरी सोबत आहे तोपर्यंतच काय असेल ते काम करून घ्यायचं. म्हणजे उन्हात पावसात मी जात होते एक वेळ, पण ऊन पडलं की माझ्या अंगावरती प्रचंड काटा येतो. अरे बापरे, नागोबा म्हटलं की अंगावर सरकन काटा येतो. रस्त्यावर जाऊ नको बरं का साई, बघ गाड्या किती जवळनं जातात, समजते का? हां, बघ किती जवळनं जातात गाड्या, जायचं नाही, कळालं का साई? भाकरी खायला घातली ना त्यामुळे निवांत काम असते चालू. पण कसं झालं, जवळ झाल्यामुळं ह्यांना पटापट पटापट रोडवर आडवे पडतात नाही येतात नाही, मग त्यामुळे जरा टेन्शन येतं, आम्हाला वाईट वाटतं, काय झालं तर काय करायचं, असा एक प्रकारे मनात शंका येते, अशी शंका येते. तर खाली उतर, उतर खाली, खाली उतर, तिथं उतर खाली. घरचेच तांदूळ आहेत तर नीट करून हे म्हणजे जुने भात होते ते काढून आणलेले आणि हे तांदूळ नीट करून मला आता घरघंटीमध्ये दळायचे आहेत. मी जास्त दळून ठेवते, आम्ही पण खातो त्याच्यातलंच पीठ. आणि कुत्र्यांना भाकरी रोज कुत्र्यांकरिता आम्हाला चार भाकरी सकाळच्या आणि म्हणजे चार भाकरी दिवसभरातल्या, सकाळच्या दोन जाड्या जाड्या आणि संध्याकाळच्या दोन जाड्या जाड्या, त्यांना भरपूर प्रमाणात खायला घालावं लागतं. गार्ड आहेत ना आमच्या घराचे, तेवढी तकलीफ घ्यावीच लागते. चला आता माहेरी जायचं संवाद बघू.
नऊ बसा नुसतं बसा की वर दादा.
भाऊजी आले का अक्का? भाऊजी आलेत का?
ए, धराय का?
जेवला?
थोडं थोडं दादा.
I, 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 आमचं घर माहेर घर.
होय माया.
आमच्या या घरावर लय प्रेम आहे. आमची आजी, आम्ही तिथं झोपायचं सोफ्यात का नाही अक्का हाय जवळ.
होय. आमची आजी, आम्ही दोघी.
शिरा काय गुळाचा शिरा आहे, त्याला काय होतंय?
तुमचं गाव
तुम्हाला गाव
कुणाला?
त्याच नाही.
दिले दिलेलं गाव.
गुळा त्याला काय चांगलं
आप्पा ना
मला
गुळाच नव, त्याच नाही व.
बावड्याला चालतंय.
गुळाचा
गुळात तर
सकाळी सारखं सारखं
नंदा आजोबा आजोबा होती का पलूस बांबूडला पलूस बांबूडला साखळात होती ती नंदा कोल्हापुरात आहे बघा आता. कोल्हापुरात आहे कोल्हापुरात नंदा.
नंदा हा. नवरा वारला.
नवरा वारला या, पोरं तीन आहे ती, मुलगी एक आणि दोन मुली.
वरचं आता तिकडून दिसतंय का पाठीमागचं वहिनी?
सख्खी चुलत भाऊ आमची.
हा?
पाठीमागचं दिसतंय का?
दिसतंय की खरं झाडलेलं नाही ना.
साखराला
झाडायचं असू दे कोण
गेलेलंच नाही वर.
तरुण म्हणजे मुली पोरं होती आमची.
वरचं वर असल्यावर तसंच असतंय, वरचं झाडून होत नाही.
होय, मग वहिनीनं मग तिच्या जाग्यावर आणि पोरं मोठी केली.
तर हे पूर्वी वरून म्हणजे माडी होती छोटीशी, घर साधं होतं तरी देखील माडीचं होतं. आणि ह्या खिडकीतून आम्ही खूप इलायची चिंचा खायचो. म्हणजे जवळ होतं झाडं, कदाचित ते आता तोडलं गेलेलं असावं, पण आठवणी म्हणून भरून काढतात. आजीची आठवण खूप. आणि आमच्या वहिनी आहेत ना, इतक्या चांगल्या आहेत, इतक्या चांगल्या आहेत की बोलायचं काम नाही. म्हणजे त्यांच्या स्वभावाला जगात तोड नसेल असं मला वाटतं. खूप छान आहे, एक नंबर स्वभाव आहे. म्हणजे कधीसुद्धा आम्ही असं मनातसुद्धा एकमेकांविषयी वाईट आणत नाही. इतकं सरळ आणि साधं नातं आहे.
गाड्या ते कालच्या धंद्यात आता
राखी बांधा यायचं तर भाऊच इथं नाही, मग कशा बांधाय?
काय येऊ यायची जत्रा असती.
तेव्हा सुमन नानी वारली है ना?
आता ती आता म्हणते मला सांगितलं.
सुमन नानी वारली.
आता आम्ही म्हणणार बाई आमचं आम्ही आलो, आम्हाला कोणी सांगितलेलं नाही काय नाही.
सुमन नानी वारली. हां,
चलतेच तेव्हा.
मला माहित नाही.
पुतळा ताय वारली.
ती बी मोबाईलला आलं होतं की
पुतळाताई पण वारल्या.
आमच्या बरोबर
हा.
मोबाईलला आलं होतं हे
तेच
स्टेटस
कोणतं
त्याला कुठलं काय करायचं एकटाच
सुमनताई वारली मला माहित.
मला बी नाही माहिती. मी म्हणतो
मिनीच्या
तिला आता तीस तारखेला
तो
मावशीचा होता, मिनीच्या
दोन महिने झाले, इथंच होते
दोन महिने झाले.
मावशीचा त्याचं काय येणं जाणं लय
आहे काय घरात?
सारखं येणं जाणं नसल्यावर
ती गेली शेंगाला.
आम्ही मला एक
शेंगा
रमेश भाऊसाहेब आहे, साखर आहे.
असते त्याला भावानं आमची
आहे का?
साखर नाही असं माणसं नाही सगळी साखर.
येऊ का बोलून?
थांबा की चहा पी आता ते.
थांब की, घरात कोण आहे?
ती धाकटी अशी तीन घर आमची.
होय.
हा.
सखाराम काका ही सगळी आमचा जुना जिवाळा, आमच्या सासऱ्याचा मावस भाऊ म्हणायचे.
हा जो. होय.
होय जुना.
पाहुणा नाही म्हणायचं.
जवळच पाहुणा असून लांब होतंय ओळखीनं त्यामुळे आता नवीन पिढीला ओळख
होय लांब होतंय.
आता नवीन जोडल्यात म्हणल्यावर.
लागायला लांब होतंय, जवळच लांब होतंय.
होय.
तुम्ही तुम्ही
गाडी बैल पहिला आमचा सासरा इकडे आज सासरा घेऊन यायचा.
नाही
होय.
होय.
मागल्याला.
इथंच ठेव याच्यात येलुरात.
बापरे, भारी काम आहे तुमचं.
आमच्या आईचं माहेर सावारड.
कुठलं बस झालं?
हं.
होय.
वारली ना अक्काची आई वारली ना. शुगर नाही म्हटल्यावर तुला शुगर आहे काय?
दाजी बस होय, सगळं आहे.
बसताय काय भाजी?
आता जाऊया की.
नाही, जाऊया आता. मला पण तेच म्हटलं, सुम नाणे म्हणजे वारलेत म्हणून सांगितलं, मग म्हटलं चला जाऊन बघून या.
राजीनामा दिलाय.
मी राजीनामा होय आता तीस तारखेला, तीस तारखेपर्यंतच आहे मी.
इथून शनिवारी सकाळी भांगलाय गेले चांगलं
हम्म हम्म
मला कंटाळा आलाय
बस झालं.
आणि बारा चार वाजता
भाऊजी आता पाच वर्ष
नाही नाही, आपण म्हणून
काय करा आणि लक्ष्मीची ॲडमिट होती
पाच वर्ष मजाच्यानं काय निघणार नाही.
अहो, तीस पस्तीस वर्षे झाली नोकरी.
प्रकाश
हम्म.
ते तेच म्हटलं माणूस जरा हे होते हो.
इकडे पळू का तिकडे पळू, दोन्हीकडे पळू.
कंटाळा येते सारखं सारखं नोकरी करायची म्हणजे.
हा.
ही पहिली तुळी
होय, ही जुनी सगळे.
होय, पहिली.
आम्ही ह्याच्यावर खेळायचो तुळीवर.
पहिली तुळे.
ही सगळं मोकळच होती.
होय, मोकळं होत.
सोप्यातलं मोकळं होतं म्हणजे फळ्या असायच्या खाली साईड.
सगळं वरनं खाली यायचं.
हा, फळ्या.
पण त्यावेळी दिवस चांगले होते.
हो,
होय, आताच काय सगळे.
झालं होतं सगळं.
होय, एकच.
ही एकच एकच इथनं वरनं चढून
इथनं का काय नव्हतं.
काय ते.
बघायचं, इथनं इथनं वरनं चढून बघायचं, सगळं मोकळंच होतं.
काय नव्हतं. होय होय.
सगळं नाही.
सगळं मोकळं.
अर्ध बिताळ आहे ती तेवढंच.
आमच्या आजी संग भाऊजी.
ते अर्ध बिताळ तेवढंच होतं.
हम्म.